लाडकी बहीण योजना लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. आता लाडक्या बहिणींना नोव्हेंबर हप्त्याचे पंधराशे रुपये वाटप सुरू झालेलं आहे. म्हणजेच लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये आज सकाळपासूनच पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे आणि बऱ्याच अशा लाडक्या बहिणी आहेत ज्यांच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये जमा देखील झालेले आहेत. आणि आज कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे जमा होणार आहेत आणि उद्या कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये पैसे होणार आहेत याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत पाहायचं आहे. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण या चॅनलवर तुम्हाला लाडकी बहीण योजनेच्या सगळ्या अपडेट लवकरात लवकर आणि अचूक पाहायला मिळतात. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे आलेले आहेत हे तर आपण पाहून घेणारच आहोत, परंतु येत्या तीन ते चार दिवसांमध्ये सगळ्या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये जमा करण्यात येणार आहेत असा आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी बँकांना दिलेला आहे. म्हणजेच येत्या काही दिवसातच तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील. आणि आज कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे होणार आहेत ते आपण पाहूयात. सगळ्यात पहिला जिल्हा आहे नागपूर, त्याच्यानंतर दुसरा जिल्हा आहे नांदेड, त्याच्यानंतर जळगाव, पुणे, सांगली, कोल्हापूर, सातारा, बीड, सोलापूर आणि ठाणे या जिल्ह्यामध्ये आज पंधराशे रुपये जमा होणार आहेत. आणि राहिलेल्या जिल्ह्यांमध्ये येत्या दोन ते तीन दिवसांमध्ये पैसे जमा होणार आहेत. आणि तुम्ही जर या जिल्ह्यांमधून राहत असाल आणि तुमच्याकडे पैसे जमा झाले आहेत की नाही हे आम्हाला कमेंट करून सांगा. म्हणजेच आपल्याला समजेल की कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये पैसे जमा झाले आहेत आणि कोणकोणत्या महिलांना पैसे जमा झालेले आहेत. आणि दुसरी आनंदाची बातमी म्हणजे आता तुम्हाला गॅसचा हप्ता देखील जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. म्हणजेच ज्या महिलांना गॅसचे आठशे तीस रुपये जमा होतात त्यांना देखील या महिन्यात गॅसचा हप्ता जमा होणार आहेत. म्हणजेच ते पंधराशे रुपये आणि गॅसच्या हप्त्याचे आठशे तीस रुपये असे तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. त्याच्यामुळे तुम्ही कोणतेही टेन्शन घेऊ नका. आणि जर तुमची के वाय सी झाली नसेल तर त्याची मुदत देखील वाढवलेली आहे. जर तुम्ही अजूनही के वाय सी केली नसेल तर तुम्ही लवकरात लवकर बँकेमध्ये जायचं आहे आणि के वाय सी करून घ्यायची, अन्यथा तुम्हाला नोव्हेंबरचा हप्ता मिळणार नाही. कारण सरकारने तसा आदेशच काढलेला आहे की ज्या लाडक्या बहिणींची के वाय सी पूर्ण झालेली नाही त्यांना पैसे जमा होत नाहीत. त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर बँकेत जा आणि तुमचं के वाय सी करून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.